म्हणजे भक्तांना पावणारा गणपती आहे. उत्सवाची कोणती सुरुवात करायची असेल तर मयुरेश्वर मंदिरापासून सुरुवात करावी लागते.
हा
हा बालाजी महाराजाचा नगरखाना आहे.
हा, ते जुने वाडे वगैरे.
हा जुने वाडे वगैरे, आणि ते तिथं वर नगारा दिसू राहिला.
हा हा, इकडून पण रस्ता आहे का तिथं बारेकडे जायला?
हे इथं ते राहत होते ना राजे.
अच्छा, हे जे गेट आहे हा, याच्या खाली गोमुख आहे, खाली पाण्यामध्ये.
हे हा हे जे खाली गोम पाण्यामध्ये येते ते, त्याच्यातून पाणी बाहेर पडतं.
हा हा
म्हणजे
वराह अवतार, कूर्म अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार.
हा हा
त्याला इकडे मंडप महोत्सव असं म्हणतात. हा नवमीच्या दिवशी हा चालू होतो.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत Buldhana जिल्ह्यातील Deulgaoraja या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला बालाजींचे एक अतिशय सुंदर आणि पुरातन मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिराचा इतिहासही फार महत्वाचा आहे आणि या मंदिराची जागरूकताही फार महत्वाची आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण देऊळगाव राजातील बालाजींच्या या मंदिराला भेट देऊया, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचे उशीर न करता सुरुवात करूया आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की आता आपण अंबडवरून निघालो आहोत Deulgaoraja या ठिकाणी जाण्यासाठी. Deulgaoraja हे Buldhana जिल्ह्यातील एक तालुक्याचे ठिकाण आहे, जे ठिकाण अंबडपासून साधारणतः साठ किलोमीटरांच्या अंतरावरती आहे, तर जालन्यापासून साधारणतः तीस किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आता थेट श्री Balaji mandir deulgaoraja या ठिकाणी. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री Balaji mandir deulgaoraja या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपण अगोदर श्री मयुरेश्वर गणपतीचे दर्शन घेऊयात, कारण की Deulgaoraja या गावातील सर्व शुभ कार्यांची सुरुवात ही या मयुरेश्वर गणपतीपासूनच होते. तर आपल्या ब्लॉगची सुरुवातही आपण श्री मयुरेश्वर गणपतीपासूनच करूयात. तर चला मग भेटूयात आता थेट मयुरेश्वर गणपतीच्या मंदिरामध्ये.
नमस्कार, आपण आलोय मयुरेश्वर मंदिर. हे चारशे वर्षापूर्वीच मंदिर आहे.
हा
कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करायची असेल तर या मयुरेश्वर मंदिरापासून सुरुवात होती.
हा.
आणि म्हणजे भक्तांना पावणारा गणपती आहे. उत्सवाची कोणतीही सुरुवात करायची असेल तर मयुरेश्वर मंदिरापासून सुरुवात करावी लागते.
हा.
हा जे दत्ताजीराव जाधव म्हणजे ज्यांना Balaji mandir मूर्ती वगैरे सापडली, तिथली स्थापना झाली, तेव्हा त्याची या मयुरेश्वराची सुद्धा स्थापना झाली तेव्हा.
म्हणजे त्या मूर्ती सुद्धा हिची स्थापना झाली का? हे मंदिर कोणत्या काळातलं समजा, कधीच?
चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हा, सोळाव्या शतकात आहे समजा.
सोळा हो
त्याचा जीर्णोद्धार वगैरे सगळं त्या
जीर्णोद्धार नाही, तेव्हापासून जे मंदिर जसं आहे ते तसंच मंदिर आहे हेमाडपंथी.
जसं आहे तसंच आहे. हा
आता त्याचा जीर्णोद्धार करायचा आहे, पण पहिले जसं आहे तसंच आहे आतापर्यंत.
हा, हे पहिलं जसं होतं तसंच आहे.
फक्त हे जे आहे ते
हा, या आतमध्ये या.
कमान आतली आतली कमान जी आहे
हा हा
आतली जी कमान आहे ती सुद्धा नाही का हेमाडपंथी
हा
हेमाडपंथी होती,
पण तशीच होती, पण ती पडायला आल्यामुळं हे त्याला मार्बल लावून तयार करण्यात आलं.
हा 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 हे पहिले इथं कमान होती का?
कमान होती, दगडी कमान होती पूर्ण.
दगडी
दगडाची कमान.
हा,
दगडी कमान होती पहिले.
हा हा, तर मग नंतर मग समजा हे
नंतर त्याच्यामध्ये थोडस एक आणि याच प्रतिकृती म्हणून नाही का दरवेळेस जे दहा म्हणजे गणपती बसवला जातो दहा दिवसाचा, तर इथं सावजी गणेश मंडळ आहे, हुबेहूब अशीच मूर्ती
हा हा हा,
तीच मूर्ती तिथे तयार होती.
तिथं तयार करतात आणि ती सुद्धा मातीची तयार करतात.
अच्छा अच्छा
फोटो नाही
ते फुटून फोटो नाहीये
अच्छा.
ते मयूर हा
तशी मूर्ती तिथं बसवत समजा हे मयुरेश्वर.
बसवतात. बालाजी मंदिरासमोर जी धर्मशाळा आहे तिथं तिथं दहा दहा दिवस तिथं बसवतात.
हा,
मोरावर बसलेली मूर्ती आहे मयुरेश्वर आहे.
मोरावर बसलेली, हा सुद्धा मोरावर बसलेलाच मूर्ती आहे,
हा मोरावरच आहे.
हा,
म्हणूनच याला मयुरेश्वर नाव दिलेलं आहे.
मांडी वगैरे सगळे
सगळे, पण ते नाही का म्हणजे शेंदुरामुळे नाही का लक्ष देत नाही.
शेंदूर वगैरे हा, ते लक्ष देत नाही. हा, नाही तर खाली मोरावर बसलेली म्हणून मयुरेश्वर.
हा मोरावरच बसलेला गणपती आहे.
पूर्ण दगडी मूर्ती आहे पुन्हा त्याच्यात
अच्छा, पूर्ण दगडी मूर्ती ना. आणि ही पण स्वयंभूच आहे का?
हा स्वयं पूर्ण नाही का, म्हणजे कुठं असं हे नाही, स्वयंभू आहे पूर्ण.
नाही ते
अच्छा, ही पण स्वयंभू.
हा
आणि याचं महत्व समजा आपण आपलं तिथं काही पण उत्सव असला की परत सुरुवात.
हा आणि म्हणजे कसं आहे की समजा अनुष्ठानाचं हे अनुष्ठान म्हणजे असे जे ग्रामदैवत आहेत दहा,
आता त्याच्यात अनुष्ठान ज्यावेळेस असतं
हा
गावातले,
त्या त्या सगळ्याच नाही का प्रत्येक ठिकाणी गणपतीपासून सुरुवात होती. मग नाही का उत्सव आपला निर्विघ्न पार पडावा यासाठी तिथं एक महिन्याचा आवर म्हणजे अनुष्ठान असते ते.
हा हा, अच्छा अच्छा. म्हणजे आपल्या शहरातलं कोणतं पण शुभ कार्य समजा इथून सुरुवात होते सगळ्यांचे सगळे.
हा हा सगळे. हा बालाजी महाराजाचा नगरखाना आहे.
हा
इथं नाही का जर तीन संध्या म्हणजे आपल्या संध्याकाळच्या वेळेस जे आपण दिवा लावतो तेव्हा इथं नगारा वाजवतात.
हा, अच्छा,
सकाळ संध्याकाळी इथं वाजवतात आणि सकाळचा नगारा जेव्हा बालाजीची आरती होती तिथं जी कमान आहे तिथं रोज बारा वाजता तिथं वाजतो नगारा, संध्याकाळचा इथं नगारा वाजतो.
हा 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 हा, अच्छा, रोज का? आता सध्या पण आणखी पण रोज वाजतो का?
रोज रोज वाजतो संध्याकाळी.
अच्छा, मला वाटलं फक्त उत्सवाच्या वेळेला.
नाही नाही उत्सवाच्या वेळेस नाही, रोज संध्याकाळी वरती वाजतो.
रोज संध्याकाळी इथं वाजतो का? इथं या वरच्या साईडला का?
ती गाई आहे ना,
हा या सकाळी तिकडे
हा, आणि मग सकाळी तिकडं.
सकाळी आता बारा वाजता इथे
राहतो
हा हा
वाजता
बारा वाजता त्या पलीकडच्या वेशीजवळ वाजतो.
हा हा, आणि संध्याकाळी इकडं.
संध्याकाळी
संध्याकाळी काय वेळ असतो आपल्या इथं?
सहा सात वाजता
सहा सात वाजता का?
दिवे लागली.
आरती, आरती दिवे लावायचे वेळ.
दिवा लागायच्या वेळेस, हम्म जेव्हा बालाजीचा दिवा लागतो का तेव्हा वाजायला सुरुवात होती.
हा, अच्छा.
चालूच वाटलं.
बऱ्याच दिवसापासून ही पण जशी नाही का म्हणजे सगळ्यांना आठवते ती तशीच, जे फक्त नाही का आता हे बांधकाम झालं तर आहे.
हो का? हो का? हा हा. हे देवी आहेत का?
हा,
काही नाव वगैरे सांग,
नाव नाही आहे पहिल्यापासून जे आहे ते आहे.
म्हणजे फक्त सगळे फक्त पहिल्यापासून आहे ते माहूरचं नाही का रेणुका माताचे?
माव हा
हा, हे पण स्वयं पहिल्यापासून जसे होते तसं.
हा तशीच. म्हणजे आमचे आई वडील आजोबा आजी सांगतात ना, तर ते तेव्हा म्हणजे त्यांनी आधीपासून ते म्हणतात ते त्यांच्या अगोदर म्हणजे जसं चारशे वर्ष जे झालेले ते असंच समजा.
हा हा, त्यांच्या अगोदरपासून समजा ते जसं तसंच. हा हा हा
हे बालाजी संस्थान,
हा. इथून हे इथून संस्थान सुरू होतं का?
हा हे संस्थान आहे. इथं नाही का आपण कानगी बालाजीला जे समजा काही कानगी व्हायची असली तर इथं कानगी व्हायला जाते, देणगीचं वगैरे ऑफिस आहे.
इथून का का पुढून? हा, अच्छा, इथं देणगीचं वगैरे हे का? हा, आणि इकडे हे
हे पूर्ण म्हणजे संस्थानाचे.
हे पूर्ण देणगी समजा एवढं.
हा
हा, हे पण पूर्ण संस्थानाच आहे का या साईडचं?
हा पूर्ण संस्थान आहे हे सगळ्या या साईडचं. हे हे पण संस्थांचीच जागा आहे भाड्याने.
हा, अच्छा, हे पण संस्थानाची जागा आहे का?
हा हा
इथं काय अन्नछत्र वगैरे आहे का काय इथं वर का?
हा अन्नछत्र इथं. हो,
हे अन्नछत्र वगैरे पण दाखवून द्या. इथं वर असेल का जेवायला?
वर जेवायला असतं अकरा, सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत जे भाविक भक्त येतात त्यांना जेवायसाठी तिथं रोज.
हा हा हा, अच्छा, रोज ना? रोज. आता त्या गणपतीकडेच इकडे हे मंदिर कुठं इथं आहे का समोर?
हा हे गणपतीचं मंदिर हे जुनं आहे.
हे मंदिर, अच्छा, हे का?
हा हे आणि ते महादेवाचं आहे ते.
आणि ते पुढे काय? ते महादेवाचं मंदिर आहे का?
हा पंचायतन आहे ते, पंचायतन म्हणजे अं, तिथं गेल्यावर समजा तुम्हाला महादेव कसा आहे तो.
हा हा हा, मग चाल पाहायचं का? यायचं का पण?
पाय
चला. हे सगळं जो हे सगळं हे पण संस्थानाचंच आहे का?
हे सगळे संस्थांचं जे हे
इथून पूर्ण संस्थानाच चालू होतं का हे?
हा हे पूर्ण संस्थांची म्हणजे मालकीचं संस्थांचे फक्त लोकांचे घरं आहेत आणि हा जुने वाडे वगैरे.
हा हा, ते जुने वाडे वगैरे. हा
आणि ते तिथं वर नगारा दिसू राहिला तो काय हा ते वर तो हा बारा वाजता जेव्हा बालाजीची आरती होती तेव्हा तो हा संध्याकाळी इकडे.
हा, कुठं? तिथं. हा हा, तो सकाळी वाजता समजा सकाळी बाराच्या अर्ध्या इथं समजा होती आणि संध्याकाळी मग तिकडे. अच्छा, हे कोणते महादेव म्हटले?
हा महादेव इथं
हे कसं इकडे घे म्हटलं. ही गणपतींची मूर्ती, हा, ही कालिका माताची मूर्ती, हा, इकडं ही कृष्णांची मूर्ती, श्रीकृष्णांची, आणि इथं रेणुका माताची, असे आहेत ना. आणि आपली मुख्य मूर्ती आहे ना याची महादेवांची.
त्यांना जाण्यासाठीचा रस्ता आहे घरातले जिथून म्हणजे पहिले नाही का जी बालाजीची पालखी निघायची का ती या दरवाज्यातून आतमध्ये जायची.
हा हा, अच्छा, याच्या खालून जो दरवाजा गेलाय.
हे इथून हे हे बारवेचा दरवाजा तो तिथून खालून आहे.
हा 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 हा, अच्छा, इकडून इकडून पण रस्ता आहे का तिथं बारेकडे जायला?
हा आता खाली गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. हा हे इथं ते राहत होते ना राजे, त्यांना हा जे राजे म्हणजे ज्यांचं हे आहे.
अच्छा, जे राजे होते त्यांचे. हा हा, ते हे ते इथून जायचे समजा.
हा
हे त्यांचं म्हणजे काय राहत पहिले काही होतं का?
हा, पहिले राहत होते. राजाचा वाडा.
हम्म हम्म. सावकाश.
मोबाईल लावा.
अच्छा, इथून खाली बारा एकर जाणार का?
हम्म
हा मोबाईल.
ओ अच्छा, ही बारा आहे समजा.
हम्म
हा, इथं कुठं गोमुखी म्हटले तुम्ही?
हे इथं म्हणजे आता या याच्या खालीच गोमुख आहे.
हा, हे जे गेट आहे, हा, याच्या खाली गोमुख आहे, खाली पाण्यामध्ये.
हे हा, हे जे खाली गोमुख पाण्यामध्ये येते ते, त्याच्यातून पाणी बाहेर पडतं, म्हणजे दुसरीकडून पाणी यायची जागा नाहीच आहे कोणतीच.
हा हा हा, त्या गोमुखातून पाणी जातं आणि ते कुठून येतं काय त्याचं काही त्याचं काही पत्ता नाही.
त्या गोमुखातूनच पाणी येतं, ते त्याचा काही पत्ता नाही.
त्या त्या गोमुखातून पाणी येतं आणि ही बारो भरते.
गो ही बारा भरते, भरायची असली तेव्हा ते हे त्याचे निशाण डागा लागलेले जे आहे ना तिथपर्यंत भरते ती.
ही बारो कुठपर्यंत भरते समजा असं याच्यामध्ये? हा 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 तिथपर्यंत भरते समजा हे डाग.
पण मग आता ती तेवढी भरूच देत नाही, कारण मग तो महादेव पाण्याखाली जातो ना, तर मग या मोटर लावून ते पाणी काढलं.
अच्छा अच्छा, हा, हे महादेव म्हटले ना, ते महा ते महादेव दाखवा.
हा महादेव. आणि ज्या तर आपण हे आलो रस्ता जो म्हणजे बालाजीची पालखी जी येते ती या रस्त्याने येते.
हा हा, अच्छा, म्हणजे पालखी पा-
म्हणजे आता पहिले जेव्हा नाही, आता ती वरूनच जाते, पण जेव्हा राजे राहायचे तर पालखी इथून यायची त्या रस्त्याने वर निघायची, म्हणजे सुरुवातीला हा इथून पालखी यायची.
आता वरून जाते. हा हा हा, म्हणजे इथून इथून यायची पहिली ती पालखी. हा हा
मग ते इथले ओवाळण झालं बालाजीला, कारण त्यांचंच देवघर आहे ना ते, बालाजी राजाचाच आहे, तर मग ते इथं त्यांना ओवाळलं जायचं.
हा, तर इथून जायचे का समजा ते? हा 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 हा, ह्या राजांचं देवघर, राजांचं नाव वगैरे काय सा- दत्ताजीराव.
हा, दत्ताजीराव. हम्म.
अच्छा, ते जे राजे होते त्यांचं देवघर होतं समजा ते बालाजी.
हा, ते त्यांचंच देवघर आहे ते, म्हणजे Balaji mandir म्हणून नाहीये, ते देवघर आहे.
हा हा, ते देवघर आहे त्यांचं. हा हा, ते त्यांचं देव. अच्छा, तर मग ती समजा इथून यायची पालखी.
इथून पालखी यायची, मग ते त्यांचं हे झालं की ती परत त्या रस्त्याने बाहेर निघायची.
हा, मग हा, इथे या महादेवाला वळून समजा वगैरे या साईडने समजा, मग इकडून या रस्त्याने बाहेर जायचं.
हा हा हा, त्या त्या रस्त्याने बाहेर निघायची.
अच्छा, मग आता सध्या लॉक केले काही रस्ते?
हा, लॉक आहे ते.
हा हा रस्ता.
हम्म, ते फक्त याच्याच वेळेस, कारण पाणी असल्यामुळं कसं नको रिस्क म्हणून ते
हा हा, तर महाशिवरात्रीच्या वेळेला हे पाणी काढलं जातं का?
पाणी काढलं जातं. हे का मासे सुद्धा आहे.
हा हा, ठीक आहे, मासे वगैरे दिसतंय. तर महाशिवरात्री जेव्हा असते तेव्हा हे पाणी काढलं जातं बाहेर मोटरीने वगैरे.
पाणी काढलं जातं.
हा
हा, मग त्याला विद्युत रोषणाई करतात.
हा हा, अच्छा, रात्री बारा वाजता अभिषेक केला जातो का?
रात्री बारा वाजता अभिषेक केला जातो.
अच्छा, हे मंदिर आपलं याचं.
हा, अशा हा पण बालाजीच इथे सगळं तेच, जसं नाही का तिकडे तुम्हाला मी सांगितलं तसंच.
या गणपतीचं काय महत्व आहे म्हणजे? हा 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 हा,
हा अशा परत धोंडी गणेश मंदिर.
अच्छा, हा इथं गणपती बसतो का तो?
हम्म. हम्म. नाही, इथं नाही बसत तो, तिकडे बसतो.
हा, तो तिकडं.
हा बालाजीचाच गणपती.
हा हा, सेम तसाच गणपती तिकडं.
हा, तसं अशा परत
अच्छा, हे पण याचं काही महत्व वगैरे म्हणजे काय इथं काय?
तेच मी तुम्हाला जे सांगितलं.
हा, तिकडं मग पहिले तिकडं, मग इकडं, मग मग बालाजीचं असं.
हा हा, दोन्ही गणपती तेच.
अच्छा अच्छा, आता हे बालाजींचं आपलं मुख्यमंत्री.
हा, मुख्यमंत्री.
हा?
हो.
या मंदिराचा जीर्णोद्धार नंतर झाला समजा, म्हणजे अगोदर हेमाडपंथी होती.
हा, नंतर मग बांधकाम आधी अगो हा नाही, हेमाडपंथी नाही, अं, मंदिर नव्हतंच नाही, हे देवघर होतं.
हा हा देवघर आहे. हा
म्हणजे नाही का असं ते जुनं लाकडी जसं नाही का तसं तसं होतं हे.
अच्छा अच्छा, इथं लाकडी माळवात सारखं ते. हा हा हा
मावदासारखं होतं, पण मग नंतर बांधलेलं आहे ते.
अच्छा अच्छा, हे नंतर बांधले.
हा, आपण यांना सांगू.
हा गुरु.
Balaji maharaj की जय, लक्ष्मीरमण गोविंदा. आपण आज Deulgaoraja शहरामध्ये, या देऊळगाव राजाचं नाव पूर्वी देवळी असं होतं. इथे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजेच नवरात्रापासून यात्रा चालू असते.
हा
यात्रा चालू असताना इथे स जे यात्रेचं मुहूर्त जे आहे हे श्रावण शुद्ध प्र-, पंचमीला,
हा हा हा
श्रावण शुद्ध पंचमी म्हणजे शुक्ल पक्षातली पंचमी या तिथीला हे यात्रा महोत्सवाचं सगळे ब्रह्मवृंद म्हणून त्याचं एक, अ, तारखा काढतात.
हा
त्या तारखानंतर Lata mandap, त्याला इकडे मंडप महोत्सव असं म्हणतात.
हा
हा नवमीच्या दिवशी हा चालू होतो आणि नवमीच्या दिवशी चालू असताना इथे एकवीस लाटा आणि बेचाळीस मंडप या दृष्टीने तुम्हाला इथे बघायला मिळते.
हा हम्म हे असं जे हा
बाय मागच्या हॉलला बालाजी महाराजांच्या पाठीमागचा जो हॉल आहे, अ, संस्कृत, अ, सभागृह म्हणून किंवा पारायण कक्ष म्हणून या भागामध्ये आम्ही त्याचे, अ, फोटो लावलेले आहेत.
हा हा हा
त्या फोटोत असं दाखवलेलं आहे किंवा इकडे दक्षिण भागेला उत्तराभिमुख, अ, गरुडरायाची मूर्ती आहे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारा एक मारुती आहे, तिकडे एक मारुतीचं मन मूर्ती आहे.
हा अच्छा हा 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 हे जे गरुडांचे. हा
या मूर्तीमध्ये सर्वप्रथम नाडा हा ओवला जातो. नाडा ओवल्यानंतर त्याच अनुषंगाने लाटा, ह्या ज्या लाटा काढण्याचा मान आहे, हा लाटा माळी समाजाचा हा मान आहे.
हा हा
माळी समाज लहान बालकापासून तर वयस्कर वृद्धांपर्यंत या लाटा काढायला ते सगळेजण आवडीने आणि आनंदाने ते येत असतात.
हा
त्यानंतर ह्या लाटा बाहेर काढल्यानंतर लोहार समाजाचं जे समजा काही खराबी वगैरे झाले असेल तर सुतार समाज, लोहार समाज या लाटा दुरुस्त करून त्या एकवीस लाटा अशा आहे किंवा लक्ष्मी बालाजी पद्मावती या तीन लाटा अशा मेन बालाजी मंदिरासमोरच बसतात.
हा हम्म. हा अच्छा, म्हणजे हे जे खांब हे जे खांब असतात त्यांना लाटा म्हणतात.
हा, यांना लाटा म्हणतात. हे जे खांब आहेत त्यांना लाटा असं हे म्हणायचं.
अच्छा, हा हा असे पूर्ण.
आणि अशा Balaji mandir तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं की बा इकडे गरुडाची मूर्ती आणि इकडे हनुमंतरायाची मूर्ती आहे, त्या पद्धतीने त्या बसवल्या जातात.
हा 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 अशी. अच्छा, पूर्ण अशी.
त्या बसवल्यानंतर हा त्याच्या मागे एकूण एकवीस मंडप आणि एकूण एकवीस मंडप ही बालाजीच्या पश्चिमी दिशेला एकवीस मंडप येतात, बालाजीच्या पूर्व दिशेला एकवीस मंडप येतात.
हा अच्छा. हा
इथे वरती जे आहेत हे दशावतार सुद्धा पूर्वीपासूनच वरती जे दिसते तुम्हाला
हा हा
हे दशावतार आहेत.
हा, अच्छा, हे जे दिसते
हा, हे टोटल दशावतार असे हे पुरातन आहेत, परंतु आता भक्तांची इच्छा अशी होती की चांदीचे करावेत म्हणून चांदीचे सुद्धा या साईडला आता चालू केलेत.
हा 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 हे जे दिसते.
भक्तांचे नवस ज्यांचे ज्यांचे पूर्ण झालेत त्यांनी त्यांनी हे नवस पूर्ण केलेत.
हा, ते हे
या पद्धतीने वराह अवतार, कूर्म अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार बरेचसे असे आता फक्त तीन दोन अवतार इथे बाकी आहेत दशावतारापैकी.
हा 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 दशावतार बाकी पुरे आठ आठ
हो, बाकी पूर्ण चांदीचे आठ पूर्ण झालेत.
हा आठ पूर्ण झाले. आणि हे याच्यावरती समजा हा हा
हे जे आहे हे दत्तात्रयाची मूर्ती आहे, इकडून गणपतीरायाची मूर्ती आहे,
हा
तसेच तिकडून गरुडरायाची मूर्ती आहे.
हा कुठं पलीकडचं समोर.
या पद्धतीने हा पण इकडनं जे आहे एक याला गरुड स्तंभ असं नाव दिलेलं आहे.
हा हा अच्छा,
इथे गरुड आहे,
हा इथं गरुड आहे.
इथे अष्ट अष्टभुजा देवी आहे.
अच्छा, या साईडने अष्टभुजा देवी.
दैत्याचा वध करतानाची मूर्ती प्राचीन आहे.
हा हा हा
हे जे मूर्ती आहेत या सगळ्या मूर्त्या प्राचीन मूर्ती आहेत.
हा
जसे मंदिर अठराशे एकावन्न बावन्न मध्ये याचं जीर्णोद्धार या मंदिराचा झालेला आहे असं आमच्या पूर्वज सांगत होते.
हा एकावन्न बावन्न मध्ये का? इकडे नारायणांची मूर्ती, विष्णूंची मूर्ती.
ही विष्णूची मूर्ती आहे. ही जी मूर्ती आहे ही अंगुष्ठ मात्रा मूर्ती आहे. इथे लक्ष्मी आहे, मध्ये एक बालाजी आहे, इकडून पद्मावती आहे, बाकी पूर्ण आरास केलेली आहे. ही मूर्ती जी आहे स्वयंभू आहे. स्वयंभू असून ही प्राचीन असे सांगतात आमचे पूर्वज किंवा जाधवांना याचा दृष्टांत आला त्यापासूनची ही मूर्ती आहे.
हा.
त्या अनुषंगाने दसऱ्याच्या दिवशी श्रवण नक्षत्रावर मी जसं तुम्हाला पूर्वी सांगितलं किंवा नागपंचमी दिवशीचं मुहूर्त सगळे ब्रह्मवृंदन म्हणून काढतात आणि त्या अनुषंगाने ते त्या पद्धतीने वेगवेगळे अनुष्ठान त्या बालाजीचे केले जातात की जी जेणेकरून भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये, भक्तांना कुठला बाधा होऊ नये या पद्धतीने त्याच्यात एकवीस असे अनुष्ठानाच्या वर्ण्या असतात. रोज नवचंडी ही केल्या जाते. ही अभिषेकाची मूर्ती आहे, ही लक्ष्मी बालाजी पद्मावती अशा ही जरी वेगळी आहे परंतु ही सूक्ष्म आल्यामुळे हिला फक्त आठवड्यातून एकच दिवस असा आहे की जी तुम्हाला शुक्रवारी बघायला मिळते. पंधरा मिनिटाकरता आम्ही मूर्ती खाली घेतो. ही चलमूर्ती आहे. याची स्थापना संत एकनाथ महाराज ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस याची स्थापना आहे असे आमच्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे. तसेच आमचा देवशर्मा उर्फ खंडूजी हे जे ब्राह्मण यांना तिथे दृष्टांत आला किंवा तुझं तिथे माझी त्रिकाल अर्चना कर, तू माझी पूजा कर, म्हणून ह्या पूजेचा अर्चनाचा मान आमच्याकडे इथे आलेला आहे. हे देवघर असून याला वरती कळस नाहीये, प्रदक्षिणा करायला मार्ग नाहीये. प्रदक्षिणा करायचं झालं तर तुम्हाला बाहेर जाऊन आतमध्ये आल्यानंतर एक प्रदक्षिणा पूर्ण होते. मंदिरात आणि देवघरात, देवघराला कळस असतो, मंदिराला हा कळस नसतो, म्हणून याला पूर्वीपासूनच कळस नाही आहे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सांगितलं की परिवार मूर्त्या, इथे माहूरची देवी आहे, तांडव मूर्ती आहे, खंडोबाची मूर्ती आहे, इकडे गोपाळकृष्णाची मूर्ती आहे, त्यानंतर सूर्यनारायणाची मूर्ती आहे, इकडे देवीची मूर्ती आहे.
हा हा
आणि हे सिंहासन पूर्ण आठ दिवस दसऱ्यापासून तर ह्या इथे पश्चिम विमुख हे भक्तांना दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थित केले जातं. नऊ दसऱ्यापासून रात्री बारा वाजता पालखी सुरू होते तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी साडेसात आठ वाजता. परंतु त्या पिरियडमध्ये फक्त जे उत्सवाचं जे अभिषेक जे आहेत हे फक्त मानकऱ्यांचे इथे अभिषेक होऊ शकतात. आठ पंक्तीचे आठ अभिषेक आणि नव ललित ललित
सर्व समाजाला समर्पित करण्यासाठी दहा दिवसाचे अभिषेक आहे. सर्व समाज आहे त्याच्यामध्ये, सर्व समाजांसाठी ते एक एक दिवसाचे अभिषेक आहे. अशा दहा पंक्ती ललितापर्यंत आणि त्याच्यानंतर ललित ललित हे एकादशी सारखी यात्रा असते. त्याचं सगळ्यात महत्व आहे. वाऱ्यात लोकांच्या ठरलेल्या ललिताच्या, जसं पंढरपूरला वाऱ्या तशा बालाजीच्या ललिताच्या वाऱ्या आहेत.
इथलं जे भक्तगण आहे हे टोटल मराठवाडा म्हणजे पूर्ण नांदेड, बीड, गेवराई, हिंगोली, परभणी या ठिकाणाहून भरपूर असंख्य लोकांचे कुलदैवत आहे.
आठी जिल्हे.
त्याच पद्धतीने आता विदर्भात सुद्धा याची परिस्थिती होते आणि विदर्भातले सुद्धा लोक इथे भक्त म्हणून दर्शनाला येत असतात. Balaji maharaj की जय. लक्ष्मी रमण गोविंद.
गोविंदा. ही प्रदक्षिणा होती समजा अशी. हा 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 लाटा कुठे बाहेर असतात का तिकडं?
हा, हे आपली बालाजीला प्रदक्षिणा होऊन जाते. हो दाखवतो मी, इथंच आहे.
हा
हे श्रीच्या एकवीस लाटा
अच्छा, याच्यामध्ये ठेवले जातात का?
ठेवण्याची जागा. हा
अच्छा, या इथं खाली ठेवले जातात का?
हा, एक यायला.
हा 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 अच्छा, या ज्या या अशी ज्या पूर्ण ठेवले का लंबे अशा?
हा, लंब्या हे आता एकवीस म्हणजे अं, जवळ तीस फुटाच्या, तीस बत्तीस फुटाची एक लाट.
हा
आता तुम्हाला मी म्हणत होतो ना, तो नगारा तिथं वाजतो, ते पळायला आलेल्यामुळं नाही का, म्हणजे आता ते अं, कारण तिथले जे भाडेकरू होते ते सुद्धा काढून म्हणजे सोडायला लावलं त्यांना, कारण पळायला आल्यामुळे.
हा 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 अच्छा, तो रात्री बारा वाजता जो आपला दुपार संध्याकाळी सहा जो वाजतो, हा हा तो इथं वाजतो का?
आता तो नगारा इथं वाजतो. नाही, स- संध्याकाळी सहा वाजता जो वाजतो ना तो इथं वाजतो.
अच्छा, त्या त्या ठिकाणी आता आता इथं वाजतो.
त्या ठिकाणी आता ते पळायला आल्यामुळं ते आता इथं वाजतो.
हा हा अच्छा, आणि इकडं आपल्या पालखीचं सगळं.
हा, पालखी, ती पालखी ती पालखी तेव्हा निघते समजा.
हा हा
आता ही बाकी वर्षभर ही इथं बांधलेली असते.
हा हा
ते पालखी ठेवायची जागा, बाकीचे जे अं, सामा सामग्री पालखीची सगळी सामग्री इथं राहते.
सामग्री सगळी पालखीच्या वेळेची. हा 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 हे पण पहिल्यापासूनच आपलं आहे, पहिल्यापासून जी सोय केली.
ती पालखी पहिल्यापासून तर जे नाही का लाटा ठेवायची जागा आहे तेच अं, वर सगळं सामग्री.
हा, त्याच्यावरच पालखीचं सगळं सामग्री वगैरे. ही आपली पालखी आहे.
हा, तुम्हाला जे सांगितलं ना, हा गरुड आहे, इथून तो दोर टाकला जातो, ते तिथं समोर मारुती आहे.
हा अच्छा, हा या गरुडापासून हे टाकलं.
हा, या गरुडापासून ते Lata mandap म्हणजे दोर टाकून Lata mandap या बालाजी मंदिरापासून चालू होतो.
हा हा आणि त्या मंडप जो आहे का असा बांधला जातो, इकडून एकवीस आणि इकडून एकवीस असं बेचाळीस लाटा पूर्ण असे असे बांधले जाते का?
हा, असा. हा, इकडून एक तिथून इकडून. हा, हम्म.
त्या मंदिरापर्यंत बांधलं जातं.
नाही, त्या वेशीपर्यंत,
त्या वेशीपर्यंत, तिथं वेशीपासून तर या गरुडापर्यंत इथपर्यंत पूर्ण.
गरुडापर्यंत. हा,
दोरी.
हा.
अच्छा, इथं जे दिसतं इथून दोरी बांधली जाते का?
हा, त्याच्या आतमधून टाकून.
याच्या आतून समजा दोरी टाकली जाते.
हा, ते मंडप फक्त त्या दोरीवर बॅलन्सिंग, बाकी इकडे बांधले जातात.
आणि अच्छा.
ते लाटा फक्त ज्या आहे त्या एवढ्या बॅलन्सिंग वरच राहतात.
हा अच्छा अच्छा या याच्या याच्यावर पूर्ण पूर्ण मंडप या सगळं दोन्ही वेळेस दोन्ही साईडचं समजा.
हम्म. हा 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 ते आपण नाही का ते अ, डोंबारी नसतो का, ते लावतात तसं अ, बांधून ठेवतात आणि त्याच्यावर ते बॅलन्स करतात.
हा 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 ते बांध हा हा हा
तसं नाही का याच्यातून जो दोर टाकला जातो तो तिथं तो इथून दिसतो मारुती तो.
इथून इकडे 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 नाही वाटलं.
ते हे बघ, हे जसं केलेलं आहे का, हे जसं केलेलं आहे ना तसंच ते बघ त्या तिथं दिसतंय ते समोर, ते बघ ते हा तिथपर्यंत.
हा असं जे केलं ते हा ते तिथं दिसतं ते मारुती.
हा तो मारुती.
हा हा समोर दिसते ते त्या मारुतीपासून ते असे बांधले जातात, दोर टाकलं.
हम्म. इथपर्यंत दोर टाकला जातो आणि मग त्याच्या मधात त्या लाटा बांधल्या जातात.
अच्छा, या साईडने एकवीस आणि त्या साईडने एकवीस.
नाही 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 एकवीस लाटा मधात बांधल्या जातात आणि दोन्हीकडं मंडप असतात.
हा
एकवीस मंडप इकडून, एकवीस मंडप इकडून असे ते जोडलेले जातात समजा.
अच्छा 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 हा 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 अच्छा अच्छा.
ते असे बेचाळीस मंडप राहतात तिथे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Deulgaoraja या ठिकाणी असलेल्या श्री बालाजी मंदिराची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंदिराच्या सर्व विश्वस्त मंडळींचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्यंकटरमणा गोविंदा.